हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कृष्णा ब्लॉगमध्ये. तर परत आलो आहे महाराष्ट्र ऑटो कन्सल्टमध्ये. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप लाईक आणि लोकांनी पाहिलेलं होतं आणि त्यांचे काही प्रश्न होतं ते त्यांना विचारणार आहेत आणि परत त्यांना विचारणार आहे कोणकोणती गाडी आणलेली आहे. तर हे वसीम शेख इथं बसेल आहे आणि हे त्यांचे बंधू हे वसीम शेख.
कोण आहे? फैशी तुझ्या आईचं नाव
मग आपण विचारणार.
ते घाबरलं बघ.
मग आपण हे अरबाज शेख आहे, यांना विचारणार आहे आपल्याकडं आता किती रुपयापासून या टायमाला किती रुपयापासून गाडी आहे?
आपल्याकडं 2000 15,000पासून 70,000पर्यंत आहे.
15,000पासून 70,000.
70,000पर्यंत.
हां, मग 15-70 हजारची गाडी कोणती ते दाखवा आपल्याला. मॉडेल कधीचे काय आहे?
ही युनिकॉर्न एक आहे 2013ची.
ही युनिकॉर्न आहे 2013ची.
शाईन आहे.
याचे काय?
याची 45,000 रुपये किंमत आहे.
किती?
45,000 रुपये.
45,000 किंमत आहे.
ही 2016ची शाईन आहे.
हे 2000चे साईन आहे.
त्याची 55,000 रुपये किंमत आहे.
55,000 रुपये किंमत आहे. आणि हे सुपर स्प्लेंडर.
2011ची गाडी आहे.
हा, 2000 25,000 किंमत आहे.
25,000 रुपये किंमत आहे. पॅशन प्रो 2011ची आहे.
पैशन प्रो 2011ची.
35,000 रुपये किंमत आहे.
35,000 रुपये किंमत आहे. आणि इकडे HF deluxe आहे, पाहू शकता.
डिलक्स आहे, 2014ची गाडी आहे, 45,000 रुपये किंमत आहे.
2014चे. भरपूर मटेरियल आणि आणलेला माल भरपूर आहे आपल्याकडं. हे HF कधीचे? 14चे.
2014ची डिलक्स आहे. 45,000 रुपये किंमत आहे.
हां, हे स्प्लेंडर.
स्प्लेंडर 2016ची गाडी आहे.
प्रो आहे, स्प्लेंडर प्रो.
प्लस आहे.
हां, plus, Splendor plus, self start.
तिची 50,000 रुपये किंमत आहे.
50,000, 2016 ना?
16ची.
हा, 16चे बटन स्टार्ट.
बटन स्टार्ट.
आणि त्याच्यानंतर हे स्प्लेंडर आहे.
ही 2010ची स्प्लेंडर आहे.
2010ची स्प्लेंडर.
35,000 रुपये किंमत आहे. 2007ची स्प्लेंडर आहे.
हां, 2007ची.
त्याची 32,000 रुपये किंमत आहे.
32,000 किंमत आहे.
ही 2010ची स्प्लेंडर आहे मॅगव्हीलमध्ये.
हां, 2010ची.
याची 38,000 रुपये. ही 30,000 रुपयाला 2007ची
38,000. 2007ची.
Splendor plus. ही 2011ची Splendor plus आहे.
Splendor plus. 2011चे. सेल्फ स्टार्ट आहे ना? नाही, प्लस, सेल्फ स्टार्ट नाही आहे.
प्लस आहे, प्लस. याची 37,000 रुपये किंमत.
37,000 किंमत आहे. हे मी काय म्हणतो, हे आपलं सगळं निगोसिएशन रेट आहे ना, फिक्स रेट नाही ना?
डिस्कवर आहे मग.
कमी जास्त होईल ना त्याच्यात?
कमी जास्त होतील, थोडाफार कमी जास्त होतील.
हा, त्याच्यात फक्त सांगायला एवढं किंमत सांगतात.
कमीला हा व्यवहारात बसल्यावर थोडंफार कमी जास्त होतील.
काही काही लोकांनी मागच्या व्हिडिओला सांगितलं का मकर किंमत सांगतं, म्हणून मी त्यांना विचारलं. हे निगोसिएशन रेट आहे, याच्यामध्ये कमी जास्त होतोय. लोक म्हणे खूप महाग आहे, काही काहींनी विचारलं असं, म्हणून मी यांना विचारून घेतलं. ही डिस्कवर MS 70.
ही 2009ची डिस्कवर आहे.
हा, किती?
23,000 रुपयाला डिस्कवर आहे.
23,000. हां.
ही एक आहे 11ची.
हां.
ही एक 23,000 रुपयाला आहे. त्याच्यानंतर ही एक आहे 2010ची.
धर ना असं, धर ना. कॅमेरा धर ना. अरे, कॅमेरा धरायला सांगतो काय?
डिस्कवर कधीची?
हे 2010 9 10ची डिस्कवर आहे, 22,000 रुपयाला.
हा, 22,000.
हे 2003,
एक SS आलेली आहे. एकाने विचारलं होतं SS आहे का, मग SS.
2003ची SS आहे, 18,000 रुपयाला SS.
हा, 2003ची SS आहे, 18,000 रुपये किंमत.
2005ची CT 100 आहे,
2005ची CT 100, काय किंमत आहे?
त्याची 22,000 रुपये किंमत आहे, कमी जास्त होते.
22,000. हा, आणि प्लॅटिना आहे. प्लॅटिना कधीची?
ही 2007ची प्लॅटिना आहे, 28,000 रुपये किंमत आहे.
2007ची. हा.
ही 2006ची प्लॅटिना आहे, याची 27,000 रुपये आहे.
ओ तिकडे या बरं का.
हा,
त्याच्यानंतर 2013ची एक प्लॅटिना आहे, कडक गाडी
2013ची हे पण दाखवायचं. 2013ची प्लॅटिना.
प्लॅटिना, याची 37,000 रुपये किंमत आहे.
नंबर प्लेट वगैरे नवीन आलेला आहे.
HRP किंमत.
तुम्ही पाहू शकता, एकच नंबर आलेला आहे. आणि हा, 2015ची 38,000.
2015ची, याची 38,000 रुपये.
आपण पाहू शकता, त्यांच्या मालकाशी बोलू, काय काय नाही काय बोललं होतं, मग त्यांच्याशी बाईट घेऊ जरा. मालकाचं काय म्हणणं आहे. वसीम भाई, आपल्या व्हिडिओला काही काही कमेंट आलं होतं, तर काही लोक म्हणे रेट जास्त आहे. एकाने कमेंट केलं होतं, जुन्नरला एजंट स्वतः नावावर करून देतो गाडी. मग तुम्ही नावावर करून देता, ते पैसे घेत असतील ना, तुम्ही जुन्नरला कायम जात.
हो, ते बी घेतात, ते बी घेतात आणि आम्ही बी घेतो.
हा, तेच मी सांगितलं होतं.
हा.
पेंडिंग कसं काय झालं?
हा, कुठे असते?
याला काय आलं, काय कारण?
तू कोण बोला.